हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघूया HP कंपनीचा लॅपटॉपचा कीबोर्ड कसा चेंज करायचा. हा HP कंपनीचा लॅपटॉपचा कीबोर्ड आहे. हा कीबोर्ड आपल्याला या लॅपटॉपमध्ये इन्स्टॉल किंवा बसवून द्यायचा आहे. तर तो कशा पद्धतीने बसवून दिला जातो याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. अशा प्रकारचा कीबोर्ड हे या कीबोर्डचे वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन असतात, म्हणजे लॅपटॉपच्या मॉडेलनुसार कीबोर्डचे डिझाईन पण बदलतात. त्यामुळं ह्या मॉडेलला जो सूट होणारा कीबोर्ड आहे तो हा आहे. तर आता यासाठी आपण सर्वात प्रथम लॅपटॉप ओपन करूया. लॅपटॉप ओपन करूया म्हणजे लॅपटॉपचे वरचे स्क्रीन ओपन करूया. त्यानंतर पहिल्यांदा आपल्याला जो जुना आणि नवीन कीबोर्ड प्रॉपर सेम आहे का बघणं गरजेचं आहे, कारण चुकीचा कीबोर्ड बसवून बसतच नाही आणि जर चुकून बसला तर त्याचं सॉकेट किंवा कीबोर्ड खराब होण्याचे चान्सेस आहेत. तर अशा पद्धतीनं हा जुना कीबोर्ड आहे ज्याचे खालचे ॲरो की खराब झालेले आहेत, म्हणजे बटन्स खराब झालेले आहेत. आणि हे बटन्स बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या प्रकारच्या कंपनीचे कीबोर्ड किंवा मॉडेल्स असतात, तर कोणतेही बटन्स नवीन मिळत नाही किंवा ते आपल्याला रिपेअर करता येत नाही आहे, कारण त्याच्यामध्ये आतमध्ये जी लॉक सिस्टीम असते ती तुटली, स्प्रिंग किंवा त्याचा लॉक तुटला तर कीबोर्ड बदलण्याशिवाय आपल्याला पर्याय नसतो. तर तो अशा प्रकारचा आपण हा कीबोर्ड बदलण्यासाठीचा प्लॅनिंग करूया. तर हा कीबोर्ड बदलायचा म्हटलं तर त्याच्यासाठी आपल्याला तो कीबोर्ड प्रथमतः काढावा लागेल आणि हा काढण्यासाठी आपल्याला एक नॉच घ्यावा लागेल आणि नॉच थ्रू आपण त्याच्या वरच्या साईडला जी लॉक असतात ते लॉक वन बाय वन काढता येतील. हे वरच्या साईडला जे नॉच आहेत ते 4 नॉच आहेत, ते चारही नॉच आपल्याला प्रॉपरली काढून घ्यावे लागतील. तर अशा प्रकारे हे वरचे 4 नॉच इझिली निघालेले आहेत, कारण हा ऑलरेडी 1-2 वेळा काढलेला होता, त्यामुळे तो आपल्याला इझिली दिसतो निघालेला, पण तेवढा इझिली निघत नाहीत, कारण ज्या पद्धतीनं वरच्या साईडला 4 लॉक आहेत 1 2 3 4 असे खालच्या साईडला पण 4 लॉक आणि डाव्या आणि उजव्या साईडला अशा चारही बाजूला लॉक आहेत. त्या लॉकमध्ये इझिली आपल्याला हा कीबोर्ड बसवावा लागतो. तर हा कीबोर्ड आपण काढलेला आहे आणि ह्या कीबोर्ड काढल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कीबोर्डला पण लॉक आहेत, म्हणजे हे लॉक कीबोर्ड आणि लॅपटॉपची बॉडी ह्याला प्रॉपर फिट होणं गरजेचं आहे, तरच कीबोर्ड इझिली प्रॉपर बसेल. ही स्ट्रीप आहे, ह्या स्ट्रीप थ्रू म्हणजे ही कीबोर्डची स्ट्रीप आहे, ही कीबोर्डची स्ट्रीप आपल्याला मदरबोर्डला अटॅच करावी लागतं, तरच तो कीबोर्ड वर्क होतो. कारण त्याचं इनपुट डिव्हाइस जसं म्हणतो ना, इनपुट कनेक्शन, हे इनपुट कनेक्शन ह्या केबल थ्रू आपल्याला लॅपटॉपला द्यावं लागेल. तर हा अशा पद्धतीचा कीबोर्ड आपण जुना काढलेला आहे. आता हा कीबोर्ड काढल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला ती जी स्ट्रीप आहे जुन्या कीबोर्डची आणि नवीन कीबोर्डची एकसारखी आहे का बघूया, आणि एकसारखी असेल तर त्याचं जी ट्विस्ट करायची आहे, कारण ट्विस्ट करणं पण गरजेचं आहे, कारण ट्विस्ट केल्याशिवाय ती प्रॉपर त्या लॉकमध्ये बसत नाहीत. तर हा कीबोर्ड बघितला आपण जुना, ह्याला प्रॉब्लेम म्हणजे 1-2 त्याच्या बटन्स खराब झालेले आहेत आणि त्यासाठी आपण बदलत आहे.
तर हा आपण नवीन कीबोर्ड घेतला. नवीन कीबोर्ड प्रॉपर आहे, आपण चेक केलेला आहे आणि हा कीबोर्ड आपण ह्या लॅपटॉपमध्ये बसवणार आहे. तर बसवत असताना सर्वात प्रथम आपल्या लक्षात यायला पाहिजे, जसं मी स्ट्रीप म्हणतो, स्ट्रीप म्हणजे जी केबल म्हणजे जी पट्टी टाईप केबल आहे इनपुट कनेक्शन देण्यासाठी मदरबोर्डवरती, तर ती केबल प्रॉपर त्या लोकेशनला बसणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण जुन्या कीबोर्डचं मेजरमेंट म्हणजे त्या पट्टीचे ट्विस्ट करून केबलचं मेजरमेंट घेऊया. मेजरमेंट म्हणजे त्याच लोकेशनला ट्विस्ट करूया. आता ट्विस्ट करण्यासाठी हा नवीन कीबोर्ड आहे. नवीन कीबोर्ड आपण चेक केला तर तिथं ह्या सॉकेटला आपल्याला हा कीबोर्डचं कनेक्शन जोडायचं, म्हणजे ते सॉकेट जोडायचं. ते सॉकेट जोडत असताना आपण एक्झॅक्ट बघूया की जुना आणि नवीन कीबोर्ड बरोबर त्या ठिकाणीच ते पिन किंवा ते केबल किंवा स्ट्रीप ट्विस्ट व्हायला पाहिजे. आता आपण ते बघितलेलं आहे. बघितल्यानंतर आपल्या लक्षात आलं आहे की ते साधारणतः छोटंसंच एक थोड्या एक अर्धा किंवा ह्याच्यानुसार आपल्याला ती तिरकी करावी लागेल किंवा प्रेस करून ती त्या लॉकमध्ये बसेल अशा पद्धतीचे ती बनवून घ्यावं लागेल. तर अशा पद्धतीनं आपण ते प्रेस करून त्या मदरबोर्डच्या सॉकेटमध्ये बसेल ह्या पद्धतीनं करून घेतलेला आहे. तर हा कीबोर्ड अशा पद्धतीनं आपल्याला बसवता येईल. बऱ्याच वेळेला कीबोर्ड बसवताना आपल्या लक्षात येत नाही किंवा ते आतमध्ये त्या लॉकमध्ये किंवा त्या <clears throat> सॉकेटमध्ये फिटिंग प्रॉपर झालं आहे का, तर त्यासाठी आपल्याला जरा कीबोर्ड वेगळ्या पद्धतीने किंवा तिरका करून बसवूया. ते तिरका करून बसवल्यामुळं प्रॉपरली एक्झॅक्टली आता असं ट्राय केलं असं नाही बसत, तर आपल्याला उभा करावा लागेल कीबोर्ड. आणि उभा केल्यानंतर की आपल्या लक्षात येईल की प्रॉपरली ती पट्टी, हां आता ह्या पद्धतीने बघा, हा आपण उभा केलेला आहे, बरोबर ती पट्टी त्या सॉकेटमध्ये बसते आणि ती पट्टी प्रॉपर फिट झाल्या का नाही हे बघणं पण गरजेचं आहे, कारण त्याशिवाय कीबोर्ड वर्क करणार नाही आहे. आता ही पट्टी आपण प्रेस केलेला आहे आणि त्याचा वरचा जो लॉक आहे तो प्रॉपरली प्रेस केलेला आहे. म्हणजे प्रेस एकतर पट्टी बसवली म्हणजे त्याचं सॉकेट बसवली, वरचा लॉक बसवला आणि प्रॉपरली हा कीबोर्ड बसवलेला आहे मदरबोर्डला, म्हणजे अटॅच केलेला आहे. आता मदरबोर्डवरती किंवा आपल्या लॅपटॉपच्या बॉडीमध्ये ह्या कीबोर्डचं फिटिंग करावं लागेल. तर सर्वात प्रथम हे खाली 4 लॉक आहेत, त्या लॉकमध्ये आपण ते बसवला. वरचे हे 4 लॉक आहेत ते 4 लॉक आपण प्रेस केलं. प्रेस केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की अगोदर आपण डाव्या साईडचे पण लॉक प्रेस करणं गरजेचं आहे. म्हणजे स्टेप बाय स्टेप एकसारखं जर प्रेस केलं तर तो प्रॉपरली कीबोर्ड बसून जाईल.
तर सर्वात प्रथम आपण खालचे लॉक बसवूया, त्यानंतर वरचे लॉक प्रेस करूया. प्रेस केल्यानंतर कट असा आवाज येईल. आवाज येईल म्हणजे तो कीबोर्ड त्या लॉकमध्ये बसल्याचा आवाज येईल. आता ह्या पद्धतीनं हा कीबोर्ड प्रेस प्रॉपर व्हायला लागला आहे किंवा त्या ह्याच्यात फिटिंग व्हायला लागलं आहे. तर अशा पद्धतीचा हा वरच्यावर असणारा कीबोर्ड आहे. म्हणजे बरेच लॅपटॉपचे कीबोर्ड जे असतात ते मदरबोर्डच्या खालती किंवा पूर्ण लॅपटॉप ओपन केल्याशिवाय कीबोर्ड बदलता येत नाही. म्हणजे आपल्याला वाटेल हा एवढा इझिली कीबोर्ड बदलला, काही ठराविक जुने जे 8-10 वर्षापूर्वीचे किंवा एकदम ओल्ड मॉडेल आहे त्याचे हे इझिली कीबोर्ड बसवता येतील, पण जे लेटेस्ट आहेत त्याचे कीबोर्ड बसवण्यासाठी पूर्ण बॉडी ओपन करावी लागते. म्हणजे डी, सी आणि डी हे पार्ट ओपन करावा लागतो आणि हा पार्ट ओपन केल्यानंतर मदरबोर्डच्या खालती तो अटॅच असतो. तो नेक्स्ट टाईम आपण दुसरा जो कीबोर्ड बदलणार आहे ना त्यावेळेला हे बघूया, पण टेम्पररी हे अशा पद्धतीनं हा कीबोर्ड बदललेला आहे आपण. आणि हा कीबोर्ड बदलत असताना आपल्या हे लक्षात आलं आहे का की अशा पद्धतीचा एकाच कीबोर्डचं किंवा एकाच लॅपटॉपचं एकच मॉडेल किंवा एकच कीबोर्ड त्या लॅपटॉपला फिटिंग होऊ शकतो. दुसऱ्या डिझाईनचा किंवा दुसऱ्या प्रकारचा कीबोर्ड असा कोणताही फिटिंग होत नाही. तर हा आपला लॅपटॉप कीबोर्ड फिटिंग करून रेडी झालेला आहे. एकदा आपण बटन प्रेस करून चेक करूया की प्रॉपरली वर्क होतो आहे का. तर अशा पद्धतीनं अतिशय छान बटन्स वर्क होत आहेत. आणि अशा पद्धतीचं तुमच्या कोणत्याही लॅपटॉपचा, डेल असो, HP असो, लेनोवो असो, ॲसूस असो, कोणत्याही प्रकारचा लॅपटॉप आमच्या विप्रासमध्ये बदलला जाईल. आणि अशा कोणत्याही प्रकारच्या माहितीसाठी तुम्ही Visit करा viprasindia.com या वेबसाईटला. Thank you, thank you.